बापू, आपण पंढरपूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहात आणि आपलं कायम विकासाचा अजेंडा असतो आणि आपलं म्हणणं आहे की इथं भारतीय जनता पक्षाचे इतके पदाधिकारी असताना सुद्धा किंवा म्हणजे आमदार असताना, माजी आमदार असताना सुद्धा पंढरपूरचा विकास झाला नाही म्हणून आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरताय. आपलं म्हणणं की
माझं म्हणणं हे आहे की या ठिकाणचे विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील, या दोघांनी पंढरपूरच्या विकासासाठी काय देखील केलेलं नाही. विद्यमान आमदार तर या ठिकाणी पंढरपूरला त्यांना कुणाची परवानगी लागत होती हेच मला माहीत नाही. ते कधी पंढरपूरला आले आले नाहीत आणि त्यांनी कुठलं कामच केलेलं नाही. आणि आत्ता निवडणुकीच्या तोंडावर, निवडणूक महिना दोन महिन्यावर आल्यावर ते जे मी काम करतो आणि हे सगळं चित्र दाखवतोय, पंढरपूरची लोक एवढी काही वेडी नाहीत, पंढरपूरच्या लोकांनी त्यांना ओळखलेलं आहे. या ठिकाणी पंढरपूरच्या लोकांसाठी नक्की कोण काम करते, पंढरपूरच्या लोकांसाठी कोण वेळ देते, पंढरपूरकरांच्या मदतीसाठी कोण धावून जाते हे लोकांना माहीत असल्यामुळं या ठिकाणी त्यांना आता लोक थारा देणार नाहीत, हे शंभर टक्के सत्य आहे.
त्यांनी विकास कामं केली नाहीत, त्यामुळं ते साडे वाटतात असं वाट आपल्याला वाटते का?
नाही, शंभर टक्के ना. नाही नाही त्यांनी काय वाटावं हा त्यांचा विषय आहे. उलट बरं आहे, जर आमच्या पंढरपूरच्या लोकांना, माझ्या मायमाऊलीला, माझ्या भगिनीला जर काय मिळत असेल तर ते त्यांनी घेतलंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. या ठिकाणी विषय वाटपाचा नाही, या ठिकाणी विषय आहे कामाचा. ज्या लोकां त्यांनी अडीच वर्षामध्ये इथं कसल्याही प्रकारचं काम केलेलं नाही, ते सपशेल या ठिकाणी अपयशी झालेले आहेत. त्यांना कुठलेही असं ठळकपणे या ठिकाणी काम करता आलेलं नाही. स्वतःच्या बगल बच्चाला जगवण्यासाठी बोगस आणि डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्टची कामं करणं, टेंडर करणं आणि दोन माझ्या माझ्या आमदारात रोज भांडणं त्या पैशासाठी असणं हे पंढरपूरच्या लोकांनी बघितलेलं आहे.
परिचारकांनी आवताडेंना मागच्या निवडणुकीमध्ये सपोर्ट केला आणि आज तेच परिचारक आवताडेंपासून दूर आहेत. त्यावेळेस अगदी पंतांची शपथ घालून लोकांकडनं मतं घेतली आहेत. आपण काय याच्यावर म्हणताय?
नाही नाही ह्याच्यात तुम्ही बघा, त्यांनी जे प परिचारक असतील किंवा आवताडे असतील यांनी एकमेकाला मदत करून त्यावेळेस आमदार केलं आणि आज दोघंही सांगत आहेत. म्हणजे खरं आहे, कसं असतंय की कधी ना कधी सत्यमेव जयते कशाला म्हणतो, कधी ना कधी खरं बाहेर येतंय. परिचारक म्हणतात आवताडेने काय केलं नाही, आवताडे म्हणतात परिचारकने काय केलं नाही. ह्याचा अर्थ या दोघांनी कबूल केले की या दोघांनी पंढरपूर आणि मंगळवेढ्यातील जनतेसाठी काहीच केलेलं नाही. त्या दोघांनी कबुली दिलेली आहे. त्या ठिकाणी एकमेकाच्या शपथा घालून आणाबाका घेऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी आमदार केला आणि लोकांना वेड्यात काढायचं नाटक त्या लोकांनी केलं, हे सगळ्या लोकांच्या लक्षात आलंय.